मोड आलेल्या चण्यांची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चणे भिजत घालून त्याला मोड आणून घेतलेले. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने पांढरं शुभ्र असे मोड आलेले. मोड आल्यामुळे काय होतं, चणे खायला गोड लागतात आणि रस्सा भाजीसुद्धा खूप छान होते. तर स्वच्छ आपल्याला परत एकदा ते दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेले. त्यानंतर ना एका डब्यामध्ये आपल्याला चणे घालून घ्यायचे. त्यामध्ये चणे बुडतील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये शिजवताना घालायचं. कडधान्य कोणतेही असो, शिजवताना थोडंसं मीठ घातलं की त्याची चव डबल वाढते. कुकरमध्ये पाणी घालून आपल्याला सहा ते सात शिट्ट्या घेऊन चणे आपल्याला इथे शिजून घ्यायचे, कारण चणे कडक असतात म्हणून थोडासा जास्त वेळ लागतो. तोपर्यंत आपण इथे मसाला वाटून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं लसूण, हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस आणि बेडगी मिरची मी इथे कोरडा मसाला वाटण्यासाठी मी इथे घेतलेले आहे. आता हा मसाला आपल्याला भाजताना तेल अजिबात घालायचं नाही, तर तसाच आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. खोबरंसुद्धा आपल्याला तेल न घालताच असं जरासा काळपट भाजून घ्यायचं, काळं होईपर्यंत थोडंसं असं या पद्धतीने, कारण आपण चण्यासाठी हा मसाला बनवतोय. त्यानंतर ना कांदा, कढीपत्ता, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या. पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत इथे चांगला परतून घ्यायचा. कांदा जास्त काळा करायचा नाही, पण चांगला असा शिजला गेला पाहिजे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि कोथिंबीर मी इथे घेतलेले. वाटणाला आपण कोथिंबीर घालणार आहे आणि त्यानंतर ना आपल्याला टोमॅटो व्यवस्थित हलवून घ्यायचं. टोमॅटो घातल्याच्या नंतर ना अर्धा चमचाभर यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, ज्यामुळे काय होतं टोमॅटो पटकनी शिजला जातो आणि कांदासुद्धा पटकनी शिजतो. मसाला आपला चांगला भाजून घेतला की एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना थंड करायला ठेवू. मसाला थंड होईपर्यंत जे आपण कोरडं वाटण भाजून घेतलं होतं मसाला, तो इथे मिक्सरला पिसून घेऊ, म्हणजे याची पावडर करून घेऊ. त्यानंतर ना ओला मसाला जो आहे तो ओला मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. थोडंसं आपल्याला पाणी आपल्याला घालून घ्यायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं. तर इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे, साईडला ठेवून देऊ. त्यानंतर ना आपल्या फोडणी द्यायची आहे. तर एक मोठी पळीभर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं, जिरी मोहरी त्यामध्ये घालायची. जिरी मोहरी तडतडली की एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता घालून तेलामध्ये चांगला कांदा आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना यामध्ये मसाले घालायचे. आता मसाले आपल्या जे नेहमीचे आपण घालतो तेच मसाले यामध्ये घालायचे. लाल तिखट, हळद, हिंग, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला आणि एक चमचाभर आपण इथे मटण मसाला घालून घेतलेला आहे. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, म्हणजे मसाला परतून घेताना तो जळणार नाही. आणि झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. तर पाच सहा मिनटं झालेले आणि तुम्ही इथे बघू शकताय सुक्का झालेला आहे मसाला, तेल सुटलेले आहे आणि कलर बदललेला आहे. चणेसुद्धा आपल्या इथे चांगले मऊसूद शिजले गेलेले. त्यानंतर ना चणे घालून आपल्याला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं, व्यवस्थित रस्सा हलवून घ्यायचा आणि उकळी आली की आपल्याला गॅस बारीक करायचा. बारीक केल्याच्या नंतर ना अगदीच पाच सहा मिनटं तसाच बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. त्यामुळे काय होतं, मसाला चांगला शिजतो, रश्श्याला तरी येते, कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे तुम्ही बघू शकताय मोड आलेल्या चण्यांची आपली दुपारचं जेवण असो किंवा संध्याकाळचं जेवण असो, कधीही आपण ही भाजी इथे बनवू शकता. खायला खूप छान आणि गोड लागते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी आपण इथे दाखवलेली आहे. आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा.